सोरेगावसह अन्य गावात परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांचे पदयात्रेसह मतदारांशी साधला संवाद. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांनी सोरेगावसह मतदारसंघातील अन्य गावात आपल्या प्रचारार्थ पदयात्रा काढून मतदारांशी संवाद साधला. या संवादादरम्यान मला एक संधी दिल्यास या मतदारसंघाचे चित्र बदलून टाकणार आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावात आणि प्रभागात विकासाची गंगा आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. याशिवाय आजपर्यंत सोनाई फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवून लोकसेवा केली असून भविष्यात सुद्धा लोकसेवा करण्यासाठी एक वेळ मतदान करण्याचे आवाहनही युवराज राठोड यांनी केलं आहे.
आघाडीचं मी आज सकाळपासून सोरेगाव या परिसरात प्रचार करत आहे. त्यांनी सगळ्या लोकांनी एकमताने असं ठरवलं की मागील विद्यमान आमदाराचं काम एकदम निष्क्रिय आहे आणि OBC factor चालवण्यासाठी म्हणून आम्ही सर्व समाज बांधव तुम्हाला 100% मतदान करतो असं सांगितलेलं आहे. आणि आमचे समाज बांधव एवढे खुश आहेत की आमच्यापैकी कोणतरी एक उमेदवार उभारलेला आहे. आम्ही 100% यावेळेस त्यांना साथ देऊन निवडून आणतो अशी मला ग्वाही दिलेली आहे. माझं चिन्ह बॅटरी आहे, क्रमांक 23. याच्यावर बटन दाबून आम्हाला सर्व बांधवांना अशी विनंती करायची आहे की बटन दाबून मला परिवर्तन करण्याची संधी द्यावी.
मी युवराज भैयांना सपोर्ट करत आहे.
सचिन मालक बोला.